नमस्कार मंडळी, मी राज कालेकर पुन्हा एकदा सरचे स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की व्हिडिओ का नाही येत, कारण की माझे बारावीचे पेपर पण होते आणि घराचं पण काम सुरू होतं. तर मित्रांनो, आजपासून रेग्युलर मी व्हिडिओ टाकायला सुरुवात करणार आहे, ते तुम्ही नक्की बघा. ला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. मित्रांनो, आपण आता चाललो आहोत ग्राउंडवर. ग्राउंडचं जरा काम चालू आहे. शिमगा पण जवळ येतोय आणि शिमग्यात खेळण्यासाठी पोरांना नाईट बॉक्स.
बनवलेलं आहे.
तर चला तर मग जाऊयात. मित्रांनो, ही आमची वाट आहे. इकडनं आपण आता स्ट्रेट ग्राउंडवर जाणार बघायला. ग्राउंड मी पण जरा दोन तीन दिवस नव्हतो मध्ये, मग आपल्याला वेळ भेटला नाही. आणि खालून येतोय सुद्यादा, खालून येतोय सुद्यादा मदत करायला ग्राउंडवर. सोबत येत आहे छोटे सरकार. हाय वंश, हाय कर, हाय कर. नाही, हा बघा आपला विहान, विहान पण आहे. ग्राउंडला सध्या कोण आले नाहीत. आता आपण पोहोचलो आहोत ग्राउंडवर, पोहोचलो आहोत आता. आणि नेट बांधायचं काम पण सुरू आहे. हा आमचा ग्राउंड. मित्रांनो, तयारी चालू आहे बॉक्स नाईट क्रिकेटची, नाईट बॉक्स क्रिकेट.
दगडी पडला त्या नो.
धाव धाव बाजू.
तुला मारामारी करायला परत पाठी घेतलं.
Batting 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 batting.
फक्त क्लिअर
घे घे, धाव धाव धाव. अरे अरे बॉल, अरे पागल कर तू.